पावशा पाहिजे? कुठे आहे पाऊस? इथं पाऊस आहे. तू पावसात काय करतोयस?
आगाऊपणा.
आगाऊपणा करतोयस? अद्विक, तू पावसात काय करतोयस? ए पिलू, इकडे बघ इकडं. ए पाऊस, पावसात तू कुठं काय करतोयस?
ते डंपरवाल्यामुळे आपण
ए पाऊस, इकडे बघ की.
आहे का नाही?
ए चिमणी, ए चिमणी.
ए बा, काय बस खाली.
हर्षू, आधी.
खाली बस.
ए अद्विक.
हर्षद बाळा, खाली बस.
हर्षा.
झालं का बघून पाऊस? पाऊस बघून झालं? दाखव पाऊस कुठे आहे. आणि इकडं बघ, पाठीमाग काय आहे बघ. पाठीमाग पाऊस आहे का बघ. पावसात कुठे चाललीस तू फिरायला? ए, पावसात चालली फिरायला?
होय, मधून वरून.